नाव समृद्धी Rakesh Janrao आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांगरी मुली, इयत्ता चौथीची मी विद्यार्थिनी आहे. अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधानही दिलं, तुम्हीच देशाला संविधानही दिलं. ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीन दुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला, दीन दुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला, अशा या महामानवाला माझे कोटी कोटी अभिवादन, कोटी कोटी अभिवादन. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे प्रशिक्षक व चांदण्याप्रमाणे चमकणारे मित्र व मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी इथे आज मी इथे आपल्यासमोर शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा दिव्य संदेश देणारे दीनदलितांचे कैवारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांची यशोगाथा सांगण्यासाठी इथे उभी आहे. डॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे माध्यमिक शिक्षण मुंबई येथे झाले व त्यांनी पुढील शिक्ष शिक्षण प्रदेशातून घेतले. त्यांना प्रदेशात जाण्यासाठी महाराज सयाजीराव गायकवाड यांनी त्यांना मदत केली व त्यांनी अर्थशास्त्रात डॉक्टरेट व बॅरिस्टर ह्या उच्च पदव्या मिळविल्या. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते जो पेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असे ते म्हणत. त्यांनी शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी त्यांनी अनेक महाविद्यालये व वसतिगृहांची स्थापना केली व दलितांवर होणाऱ्या अन्यायाला अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्यांनी अनेक आंदोलने केली. त्याचबरोबर भारताचे संविधान लिहून लोकशाहीची लोकशाहीची राज्यव्यवस्थेचा पाया घातला. चौ तसेच चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन एकोणीसशे छप्पन्न रोजी त्यांनी आपल्या अनुयायासह बौद्ध धर्म स्वीकारला व ते म्हणाले, आपण ज आपण जगाची भूक, तहान, रक्त एकच आहोत. माणसा माणसात भेद का, जाती भेद करू नका, असा त्यांनी आपणास अनमोल संदेश दिला. तसेच सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी त्यांचे महापरिनिर्वाण झाले. पण.